नवी मुंबईतील एपीएमसी फळ मार्केटमध्ये तुर्की दक्षिण आफ्रिका इराण व वॉशिंग्टनसह अन्य देशामधून मोठ्या प्रमाणात सफरचंदाची आवक झाली आहे विदेशातून येणाऱ्या या सफरचंदाची चव चांगली असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे उत्तम प्रतीच्या सफरचंदाच्या सतरा किलोच्या एका पेटीला जवळपास तीन हजाराचा दर मिळत आहे तुर्कीमधून आलेल्या रॉयल गाला व रॉयल डिलिशियस या सफरचंदांना ग्राहकांची जास्त मागणी आहे तसेच येत्या से काळात विदेशातून येणाऱ्या सफरचंदाची आणखी मागणी वाढणार असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे रेड डिलिशियस म्हणून व्हरायटी आहे ते टर्कीहून येते युएसए न येते वॉशिंग्टन हो व्हरायटी आणि हे साधारण डिसेंबरपासून येतात इराणवरून पण येतात इराणचे पण असते ॲज कम्पेअर्ड टू इंडियन ॲपल त्याची क्वालिटी चांगली असते इराणची एवढी क्वालिटी नसते पण इराणचं स्वस्त असतं माल त्यामुळे इराणचा मध्ये येतो बाकी टर्की आणि वॉशिंग्टनची क्वालिटी चांगली असते आणि साधारण जवळजवळ आपल्या इंडियन ॲपलच्या दीडपट रेट असतो क्वालिटी चांगली असते टेस्टला चांगला असता आणि त्याच्यावर जवळजवळ आपण एकावन्न टक्के इम्पोर्ट ड्युटी भरतो एकावन टक्के इम्पोर्ट ड्युटी भरून सुद्धा ते परवडत जरा क्रंची जास्त असत आणि गोड पण असतो सॉरी मागणी आहे का हो हो मागणी चांगली आहे ग्राहकाची मागणी चांगली आहे टर्की ऍपल इवन क्वालिटी म्हणजे जसा माल खाली असतो तसाच वरती असतो जसं इंडियन ॲपल मध्ये खाली वेगळा आणि वरती वेगळा असा होत नाही कलर मध्ये चांगला फरक पडतो रेड डिलिशियस आहे त्याला चांगली क्वालिटी असते आणि त्याला वॅक्सिंग वगैरे केलेलं असते त्यामुळे किपिंग क्वालिटी चांगली राहते त्याची इंडियन ऍप्पल ऍज कम्पेअर्ड टू इंडियन ऍपल ते शेल्फ लाईट चांगली असते त्याची शीतल चांदणे आता आमच्या बरोबर ॲपल आहे फक्त हा इराणचा ऑलमोस्ट संपला जास्त दिवस नाही भेटत एक महिन्याच्या आतमध्ये इराण ॲप्पल संपून होणार आणि आता आपल्या बरोबर इराण ॲपल आहे बाहेरचं बाहेरचं मला बारा महिने भेटेल आपल्या बरोबर भेटेल बारा महिने आता कोणते कोणते चालू होते आता आपल्याबरोबर इराण आहे पण मार्केट मधून भेटेल तुम्हाला भेटेल तुम्हाला साऊथ आफ्रिका आणि वॉशिंग्टनचा ॲपल एपल भेटेल ॲपलमध्ये काय कलरमध्ये फरक काय फरक फरक न, फरक मध्ये फरकमध्ये मध्ये सगळं फरक आहे इराणचा थोडी मिक्स असेल माल आणि वॉशिंग्टन ग्रेडेड माल असेल त्याच्यामध्ये वॅक्सिन होतं आणि इराण मध्ये नाही आहे इरान वॅक्सिन विदाउट वॅक्सिन आहे आणि वरायटी पण वेगळे वेगळे रेड डिलिशियस आहे आणि रॉयल गाला आहे तर्कीमधून रॉयल डिलिशियस आणि रॉयल गाला दोन्ही पण भेटेल मार्केटमध्ये मार्केट मार्केट, आणि साऊथ आफ्रिका रेड डिलिशियस ए रॉयल गाला भेटेल ही टाईम बघा इंडियन रेट इंडियन इंडियन मालचा आता टाइम नाही आहे पण हाय थोडी बहुत तिथून बघा ना तिथून हाय पे स्टोअरचा माल आहे सीजन संपला इंडियन अॅप आहे आपल्या किंमत मध्ये किंमत मध्ये लय फरक आहे लय फरक आहे ते क्वालिटी मेंटेन करते ना ते बाहेर गावचे ॲपल क्वालिटी मेंटेन कलर साईज आणि प्रेशर माल किती मजबूत आहे किती दिवस टिकणार आहे त्याच्यामध्ये रेटमध्ये फरक येणार रे। आहे इंडियन माल कसा आहे नॉन ग्रेडेड माल होतो हां ग्राहकांची मागणी जास्त ग्राहकांची मागणी असते का दोन्ही पण दोन्ही पण माझं नाम इमरान सिट लोकनायक न्यूज